नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मोरगाव देवी येथे श्री स्वयंभू भवानी मातेच्या मंदिरात नवरात्र महोत्सव बावीस सप्टेंबर पासून मोठ्या भक्तिभावाने आणि धार्मिक उत्साहात सुरू झाला आहे. हा महोत्सव गुरुवारी दोन ऑक्टोबर पर्यंत सुरू राहणार आहे. या काळात दररोज काकडा आरती, चरित्रपाठ, अभिषेक, हरिपाठ, भजन, प्रवचन आणि संध्याकाळी महाआरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. काकड आरती आणि हरिपाठासाठी सुरेशराव लेंडे, अनंतराव काळबांडे, बाबारावजी लेंडे, योगेश थेटे, गणेश काळबांडे, दीपक लेंडे, बाळू मोहोड, अजय काळबांडे यांच्यासह अनेक भक्त मंडळी कार्यरत राहणार आहेत. श्री स्वयंभू भवानी माता संस्थान मोरगाव देवी यांच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार तेवीस सप्टेंबर रोजी श्री भवानी माता महिला भजन मंडळ मोरगाव यांच्याकडून भजनाने कार्यक्रमाची सुरुवात होईल. चोवीस सप्टेंबर रोजी अडगाव खुर्द आणि लोणी येथील महिला तसेच हनुमान समित्र मंडळाचे भजन होईल. पंचवीस सप्टेंबर रोजी तरुण उत्साही भजन मंडळ मोरगाव यांचे भजन आयोजित आहे. सव्वीस सप्टेंबर रोजी धानोरा, जोग आणि दहिगाव येथील मंडळाचे भजन होईल. सत्तावीस सप्टेंबर रोजी लोणी टाकळी येथील महिला मंडळाचा गरबा कार्यक्रम होणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि गरब्याचे आयोजन करण्यात आले आहे. तीस सप्टेंबर रोजी महाअष्टमी हवन आणि धार्मिक विधी अनंतराव काळबांडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होईल. यावेळी महाआरतीही केली जाईल. एक ऑक्टोबर रोजी विजयोत्सव मिरवणूक, घट विसर्जन आणि भजनाचा कार्यक्रम होईल. तसेच महाप्रसादाचे वाटप केले जाईल. दिनांक दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमी साजरी होईल. श्री स्वयंभू भवानी माता संस्थान आणि मोरगाव देवी येथील सर्व ग्रामस्थांनी या सर्व कार्यक्रमांमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन आणि प्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील केले आहे.
नमस्कार, मी चंद्रशेखर मुरलीधर लडवे, जवळपास पंधरा वर्षापासून इथचा कारभार पाहतो आणि हे खूप पुरातन मंदिर आहे आणि त्याचा विकास कसा होईल याच्यावर विचार करतो. या नऊ दिवसामध्ये सकाळी काकडा आरती होते, त्याच्यानंतर संध्याकाळी हरिपाठ आणि दिवसभर बरेचसे
इथे नऊ दिवसात घेतला जातो.
भाविक भक्त
बाहेरगावचे भाविक भक्त येतात, त्यांची सोय ठेवणं, त्यांच्यावर लक्ष ठेवणं
ते सुद्धा कार्यक्रम करतात त्यांचे.
आणि हे <clears throat> भजन वगैरे होते महिला मंडळाचे, पुरुष मंडळीचे. या नऊ दिवसात हे सगळं चालतं.
अच्छा.
की बांधकाम नव्हतं. आता इथं लोकांचे लग्नही पण होते, लोकांच्या घरचे प्रत्येकाचे. आणि याच्यात आपण पुढे कसं जाऊ, जसं सभामंडप अधुरा आहे, तर सभामंडपाविषयी विचार चालू आहे. आपण जास्तीत जास्त विकास संस्थांचा कार्यक्रम आहे, याच्यापासून बराचसा बुद्धीचा विकास होते आणि हे मोबाईलपासून दूर राहण्यासाठी एक चांगला उपक्रम आहे हा सांस्कृतिक कार्यक्रम. आणि हा दरवर्षी आमचे चालू असतात नवरात्र.
अच्छा.
नमस्कार, मी शरद काळमेघ. माझा वय जवळपास चाळीस आहे. तर मी माझ्या वयाच्या पंधराव्या पंधरा वर्षाच्या असतानापासून या ठिकाणी मी आमचे जे हे आमचे अध्यक्ष आहेत हे पंधरा वर्षापासून याच्या आधीसुद्धा अध्यक्ष होते. त्यांच्या खाली आम्ही भरपूर इथं आमची बाकीची मित्रमंडळी आहे, आमचे बाकीचे तरुण उत्साही मंडळी आहे, या सुद्धा हे दहा दिवसाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करतो. आणि हा दहा दिवसाचा कार्यक्रम नसून आम्ही वर्षभर जे महापुरुषांची जयंत्या होतात ते सुद्धा आम्ही दोन ऑक्टोबर असो, त्याच्यानंतर टिळक महात्मा फुले जयंती असो किंवा बाबासाहेब आंबेडकरची जयंती असो, असं आम्ही सर्व जेवढे आमच्या गावातील जे बाकी इतर जाती धर्माचे लोक आहे आम्ही सर्व एकत्र येऊन या ठिकाणी आम्ही भर म्हणजे प्रत्येकाची जयंती आणि उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो. आणि आमचा एकच असा उद्देश आहे की आमची जी येणारी पिढी आहे ते सुद्धा आम्हा आम्हाला पाहून निरंतर हा कार्यक्रम चालत राहावा आणि कुठल्याच प्रकारचा जाती धर्म न बाळगता आपण सर्व एकत्र येऊन या ठिकाणी आपण आपल्या का गावाचा समोर विकास करू. आणि या मंदिराबद्दल मला एकच सांगायचं आहे की हे जे मंदिर आपण पाहत आहेत हे स्वयंभू भवानी माता आहे, स्वतः या, या ठिकाणी प्रगट झालेली आहे. अशी आ, या ठिकाणची आख्यायिका म्हणता येईल किंवा कथा आहे किंवा आम्हाला जे सांग सांगितले का आमच्या पूर्वजांनी ते आम्ही या ठिकाणी ऐकत आलेलो आहे. की या, या ठिकाणी हे जे आपण मंदिर पाहत आहात हे मंदिर या ठिकाणी अखंड असा देवीचा एक स्वरूप होता आणि ते जुन्या काळातले जे लोक होते ते त्या स्वरूपाला काढ काढण्यासाठी आले होते, परंतु ते एवढी आतमध्ये गेलेली देवी आहे ते आदल्या दिवशी एका मजुराच्या किंवा एका व्यक्तीच्या स्वप्नामध्ये आली आणि म्हणाली की मला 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 तुम्ही काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण माझं या ठिकाणाहून भरपूर लांब जवळपास म्हणतात की माहूरपर्यंत या ठिकाणी पोहोचलेली आहे आमची देवी, तर कदाचित हे शक्य होणार नाही तुमच्याकडून, म्हणून आम्ही सर्व मिळून या ठिकाणी आपण पाहत आहे हा सुंदर मंदिर बांधलेला आहे. हा सर्व गावाच्या लोकांच्या सहकार्यानं आणि सर्व लोकांनी वर्गणी दिलेली आहे. अर्थ म्हणजे आम्हाला आर्थिक सुद्धा या ठिकाणी प्रत्येकाने हे दिलेली आहे आणि शारीरिक आणि श्रम सुद्धा या ठिकाणी सर्व गावातील इतर धर्म आणि इतर जातीच्या लोकांनी दिलेली आहे. आणि आमची जी तरुण पिढी आहे सुद्धा या ठिकाणी खूप आजकालची आपण पिढी पाहत आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या हातात मोबाईल वगैरे राहतात, कोणी इंस्टाग्रामवर कोणी फेसबुकवर. पण आमच्या गावातील मला हे सांगण्यात अतिशय गर्व वाटत आहे की आमच्या गावातील जे आम माझे जे सहकारी किंवा माझे गावातील जे तरुण वर्ग आहे हे मोबाईलसोबत आहे का मोबाईलसोबत सुद्धा या ठिकाणी आपला वेळ देतात. प्रत्येक व्यक्ती जॉबवर आहे, प्रत्येक व्यक्ती कुठं ना कुठं आपल्या कामाला गेलेला आहे, परंतु तरीही या दहा दिवसामध्ये कोणी कुठेही जरी असला, पुण्याला जरी असला, नागपूरला जरी असला तरी या दहा दिवसामध्ये तो आपल्या या गावामध्ये येतो आणि जेवढा ज्याच्याकडून होईल तेवढे या पद्धतीने या ठिकाणी आपण उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.